काल सुजय दादा ह्याला गेले होते जळगावला आमंत्रण द्यायला अं, कथेचं, शिवकथेचं, तर त्या संदर्भात त्या कार्यक्रमाचं काही नियोजन याबद्दल काय सांगाल?
नाही, मला खरं कल्पना नाही. आता खासदार स्वतः नि- त्याच्या त्यांच्या कार्यक्रमाचं नियोजन करतात. तो ज्या जो कार्यक्रम असेल चांगलाच होईल.
अं, नियोजन लोणीत असेल का नगरमध्ये?
नाही, मला खरंच कल्पना नाही आहे.
हिंदू वोट बँक, लाभार्थी वोट बँक, महिला वोट बँक नंतर भाजप आता प्रसिद्ध महाराजांची वोट बँक कॅच करण्याच्या प्रयत्नात आहेत, हे आम्ही यापूर्वीच्या व्हिडिओतच सांगितले होते. खासदार सुजय विखेंनी काल थेट पंडित प्रदीप मिश्रांची भेट घेऊन नगर जिल्ह्यात शिवपुराण कथेचे निमंत्रण दिले. कदाचित फेब्रुवारीत शिहोरवाले महाराज नगरमध्ये प्रवचनासाठी येतील. भविष्यात बागेश्वर धामवाले धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजीही नगरला त्यांचा दिव्य दरबार लावण्याची शक्यता आहे. अगोदरच मजबूत स्थितीत असलेले भाजप या धार्मिक कार्यक्रमांमुळे आणखी मजबूत होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. बागेश्वर धामचे धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी आणि शिहोरचे पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या सनातनी हिंदुत्वाला देशाच्या राजकारणातही मानाचे स्थान आहे. या दोन्ही महाराजांचे धार्मिक कार्यक्रम मध्य प्रदेशातील राजकारणात अनेकदा प्लस पॉईंट म्हणून वापरले गेले आहेत. महाराष्ट्रातही भाजप नेत्यांच्या अनेक जिल्ह्यात या महाराजांचे कार्यक्रम यापूर्वी आयोजित केले होते. दोन्ही महाराज त्यांच्या व्यासपीठावरून हिंदुत्वाचा अजेंडा पुढे नेतात. कट्टर हिंदुत्वाचा अजेंडा चालवणाऱ्या या दोन्ही महाराजांचे करोडो फॉलोअर्स आहेत. शिवाय त्यांच्या स्वतःच्या सोशल मीडियावर पाच मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. हिंदूंना एकत्र करण्याचे व दिशा देण्याचे काम ते करत असल्याचे त्यांचे भक्तगण सांगतात. जळगावचे खासदार उन्मेष पाटील यांच्या वतीने प्रदीपजी मिश्रा यांची शिवपुराण कथा सध्या सुरू आहे. अशीच कथा नगर जिल्ह्यात व्हावी म्हणून शनिवारी खासदार सुजय विखे व माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी महाराजांची चाळीसगावला जाऊन भेट घेतली. महाराजांनीही कथेसाठी होकार दिला. या कथेची तारीख मात्र समजू शकली नाही. या महाराजांची भारतात कोठेही कथा असली तरी लाखो लोक येतात, हा इतिहास आहे. कदाचित फेब्रुवारीत नगर जिल्ह्यात या महाराजांची कथा झाली तर लाखोंचा जनसमुदाय येईल. त्याचा फायदा आगामी निवडणुकासाठी नक्कीच होईल. याशिवाय महाराजांच्या कथेसाठी भाजपच्या केंद्रातील नेत्यांचीही अनेकदा हजेरी असते. त्याचा फायदा विखेंना नक्कीच होणार आहे. महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. हे लक्षात घेता गेल्या महिन्यापासून पंतप्रधान मोदींनीही महाराष्ट्राचे दौरे वाढवले. यापूर्वी नाशिक, मुंबई, सोलापूरमध्ये येऊन मोदींनी गेल्या दहा वर्षातील भाजपच्या कामाचा व मोदींच्या गॅरंटीचा पाठ पडवला. याशिवाय शिवसेनेचा शिंदे गट व राष्ट्रवादीचा अजितदादा गट सत्तेत घेऊन भाजपने लोकसभेचा मार्ग अगोदरच सुकर करून ठेवला आहे. आता अयोध्येच्या कार्यक्रमानंतर मोदी, शहा यांच्यासारख्या दिग्गजांचे दौरेही महाराष्ट्रात वाढतील.
शिवाय धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी सिहोरवाले महाराज यांची सनातनी वोट बँक हातात ठेवण्याचे प्रयत्न वाढतील. विकास कामांचे प्रेझेंटेशन आणि हिंदुत्वाचा डोस अशा भाजपच्या दुहेरी माऱ्यात मात्र विरोधक गलिगात्र होतील का, हे आगामी काळात कळेलच. एक मात्र नक्की, भाजप यावेळची लोकसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत हलक्यात घेणार नाही हे मात्र खरे. तुम्हाला भाजपच्या या दुहेरी डोसाबाबत काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. नगरी राजकारणाचे असेच पडद्यापुढचे व पडद्यामागचे प्रकरणे आम्ही घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत जय श्रीराम.